मैत्री कशी असायला पाहिजे का? मैत्री बाबा, पाणी आणि दूध एकत्र आलं, दुधात पाणी मिसळलं, पाणी दुधात मिसळल्याबरोबर दुधानं पाण्याला रंग दिला, रूप दिला, चव दिली, स्वाद दिला. नवे नवे बाबा दुधानं त्या पाण्याला स्वतःच मोल सुद्धा दिलं. आणि आता ते दूध आमच्या आईच्या ताब्यात आलं. आणि आईच्या ताब्यात आल्यानंतर त्या दूध पातेल्यात आईनं वतलं, गॅस पेटवला आणि बाबा गॅसवरती पातेलं ठेवलं. जसं गॅसवरती पातेलं ठेवलं तसं पातेलं तापायला लागलं. आणि पातेलं तापायला लागल्याबरोबर दूधही तापायला लागलं. दुधाला आता सहन होत नाही, उकळ्या फुटायला लागल्या. आणि ज्यावेळेस उकळ्या दुधाला फुटायला लागल्या का त्यावेळेस त्या पाण्यानं विचार केला, हे मी फक्त याच्यात मिसळलो, मी याच्याशी मैत्री केली तर यानं मला रंग दिला, रूप दिला, चव दिली, स्वाद दिली, स्वाद दिला आणि त्याचं मोल सुद्धा मला दिलं. आणि आता जर हा संपतोय तर मी त्याच्यासाठी काय करू शकतो? विचार आला, मी त्याच्यासाठी जीव देऊ शकतो. आणि बघा बरं का, आता ते पाणी त्या पातेल्यातून वाफेच्या रूपानं बाहेर यायला सुरुवात झाली. पण बीटी दादा, ज्यावेळेस पाणी वाफेच्या रूपानं बाहेर यायला लागलं का त्यावेळेस त्या दुधानं विचार केला, ए मी तर याला फक्त चव दिली, स्वाद दिला, मोल दिलं, पण हा तर माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहे की, हा तर माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहे, मग मी आता याच्यासाठी काय करू शकतो? बाबा त्या दुधानं मागचा पुढचा विचार केला नाही, ते दूध उतू आलं आणि ज्या गॅसनं त्या दोघालाही पेटवलं होतं का त्या गॅसला विझून टाकलं. याला म्हणतात मैत्री. मैत्री करायची तर अशी पाहिजे, शेवटच्या श्वासापर्यंत मैत्री करायची.